मी आयुष्यात परत कधी सासरवडीला जाणार नाही अजिबात.
का म्हणून?
अरे काय जायचं तिथं?
कायला जायचं म्हणजे?
हा, आणि तिथं गेलो ना मग तिने नुसतं मला म्हणायला मटण केलं. मी मटण नाही काही, नुसत्या चारच बुडी वाढल्या.
मग काय सगळं पावतीला तुम्हाला द्यायचं काय?
अरे पातीला नाही द्यायचं, एवढं मटण वाढायचं ना एवढं.
एवढं काय एवढं चार पुडी, मग काय सगळं पातीला आणून तुमच्या ताटात ओतून द्यायचं?
आणि म्हणी निसती मामी निसती म्हणायची मला सासूबाई का काही लागलं तर मागून घ्या, काही लागलं तर मागून घ्या.
हा हा.
आणि मामी पुढून वाढी ती आणि मागून काय घ्या.
अहो तसं नाही तो म्हणायचं तिला.
मग
तिला म्हणायचं होतं का काही काही घ्यायचं असलं तर तोंडानं मागा.
हा तोंडानं मागा.
मग
आणि मी मग मला म्हणी पोटभर जेवा बर का, लाजू नका, पोटभर जेवा बर का, लाजू नका.
हा
मी म्हणलं सासूबाई मी जेवायला लाजत नाही. तर म्हणती कशी का बिन लाज आहे का काय?
काय
मी बिन लाज आहे का?
काय अशी कस काय म्हणत ती?
बिन लाज आहे का? हा, बिन लाज आहे का मग मी?
असं कस काय म्हणत ती? तुम्हीच नीट ऐकलं नसल.
हा मी नीट ऐकलं नसेल, मी बिन लाज आहे म्हणली मला.
<laughs> No, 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 no. <laughs>